आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये अष्टलक्ष्मीपैकी गजलक्ष्मी ही महत्त्वाची देवता मानली जाते. हत्तीसह असणारी कमळात बसलेली लक्ष्मी म्हणून हिला गजलक्ष्मी असे संबोधले जाते. ही देवी पद्मासनात बसलेली असून चतुर्भुजा असते. एका हाती कमळ आणि एका हातामध्ये अभयमुद्रा अशी हिची मूर्ती असते. तिच्या दोन्हीही बाजूला एकूण 2 किंवा 4 हत्ती असून ते आपल्या सोंडेत पाणी घेऊन त्यांचा देवीवर अभिषेक करताना दाखविलेले असतात. ही पर्जन्याची देवता मानली जाते, तसेच समृद्धी आणि ऐश्वर्याचे प्रतीक म्हणून पूजली जाते. हिची पूजा केली जात असते. पण बऱ्याच वेळा गजांतलक्ष्मीची मूर्ती किंवा चित्र ज्यावेळेस बघतो तर त्यावरती आपल्याला गजलक्ष्मीला हत्ती अभिषेक करत असताना दिसून येते. गजांतलक्ष्मी हिचे रूप स्वरूप यापेक्षा वेगळे आहे. कमलासनावर बसलेली देवी, तिच्या दोन्ही बाजूंना 2 उभे हत्ती, त्यांच्या सोंडेमध्ये पाण्याने भरलेल्या 2 घागरी, हे हत्ती घागरीमधील पाणी देवीच्या डोक्यावर ओतत असतात असे आपल्याला दिसून येत असते. त्याच आपण गजलक्ष्मी असे म्हणत असतो. लक्ष्मी हत्ती ही संपत्ती ऐश्वर्याचे प्रतीक मानली गेलेली आहे. गजांतलक्ष्मीची पूजा करणे, आपण त्यांना देवघरामध्ये स्थापन करणे हे वैभव आणि समृद्धीसाठी शुभ मानले जाते. गजलक्ष्मीच्या पूजेने मान, सन्मान आणि यशप्राप्ती होते अशी देखील मान्यता आहे. गजांतलक्ष्मी हे हत्ती शक्ती, ऐश्वर्य आणि राजसत्तेचे प्रतीक आहे. तर महालक्ष्मी मातेच्या मूर्तीसमोर आपण मातीची, पितळेची किंवा चांदीची गजांतलक्ष्मी हे स्थापन करायची असते. तुम्ही मातीची करू शकता, चांदीची करू शकता किंवा मग पितळेची केली तरी देखील चालेल. चांदीचा गजराज असल्यास उत्तम मानले जाते, म्हणून आपण शक्यतो चांदीचे गजांतलक्ष्मी हे स्थापन करावे. देवी लक्ष्मीची 8 विशेष रूपे म्हणजे लक्ष्मी असल्याचे सांगितले जाते. त्यामध्ये आदिलक्ष्मी, धनलक्ष्मी, धान्यलक्ष्मी, गजलक्ष्मी, संतानलक्ष्मी, वीरलक्ष्मी, विजयालक्ष्मी आणि विद्यालक्ष्मी अशी देवीची 8 रूपे आहेत. त्यामध्ये संपत्तीत देवीला गजलक्ष्मी असे म्हटले जाते. प्राण्यांमध्ये हत्तीला भव्य मानले जाते. गजलक्ष्मीचे वाहन पांढरा हत्ती हे आहे. त्या घरामध्ये, आपल्या देवघरामध्ये गजांतलक्ष्मीची स्थापना आपण कशी करावी, कधी करावी, कोणत्या दिवशी करावी, त्यासोबतच गजांतलक्ष्मीची स्थापना करत असताना त्या मंत्रांचे आणि स्तोत्राचे उच्चार करावे, कोणत्या दिवशी गजांतलक्ष्मीची पूजा करावी याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत.
सोबतच दिवाळीमध्ये गजांतलक्ष्मीची स्थापना कशी करायची हे सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी बघता येतील. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्या देवघरामध्ये गजांतलक्ष्मी आणि श्रीयंत्राची स्थापना करणे हे अत्यंत शुभ मानले जाते. आपल्या देवघरामध्ये आपण गजांतलक्ष्मीची स्थापना ही दिवाळीच्या कालावधीमध्ये करू शकतो. दिवाळीच्या कालावधीमध्ये तुम्ही कधीही गजांतलक्ष्मीची स्थापना जी आहे ती करू शकता. धनत्रयोदशीच्या दिवशीसुद्धा तुम्ही गजांतलक्ष्मीची स्थापना आपल्या देवघरामध्ये करू शकता. तर आपल्याला हे लक्षात ठेवायचे आहे की ज्यावेळेस आपण गजांतलक्ष्मी घरी आणतो तर त्यावेळेस आपण गजांतलक्ष्मी घेत असताना त्यांचा उजवा पाय हा पुढे असायला हवा, कारण स्थिर गजांतलक्ष्मी ही कधीही घेतल्या जात नाही. चालणाऱ्या अवस्थेत असलेली गजांतलक्ष्मीच नेहमी आपण आपल्या देवघरासाठी घ्यायला हवी. गजांतलक्ष्मी ही चालणाऱ्या अवस्थेमध्ये असावी आणि चालणाऱ्या अवस्थेमध्ये तिचा उजवा पाय बघा तुम्हाला इथे दिसत असेल, अशा प्रकारे उजवा पाय पुढे येतो, म्हणजेच मागचा सुद्धा उजवा पाय पुढे येतो आणि डावे पाय जे आहे तर ते मागच्या साईडला येतात. तर अशा प्रकारे चालणाऱ्या अवस्थेमध्येच गजांतलक्ष्मी जी आहे ती आपल्याला घ्यायला हवी. त्याचप्रमाणे तिची सोंडसुद्धा वरच्याच दिशेने असायला हवी. सोंड ही वरच्या दिशेने यासाठी असायला हवी कारण ती आपल्याला आशीर्वाद देत असते. हे भाग्य आणि यशाचं एक प्रतीक आहे. ती आपल्याला भरभरून आशीर्वाद देत असते, आपल्याला आपल्या घरातल्यांना ती आशीर्वाद देत असते. यासाठी आपल्याला सोंड ही वरच्या दिशेने असणारीच गजांतलक्ष्मी आपल्या घरी आणायची आहे आणि स्थिर अवस्थेत असलेली गजांतलक्ष्मी घ्यायची नाही. नेहमी चालणाऱ्या अवस्थेतीलच गजांतलक्ष्मी आपल्याला घ्यायची आहे. बघा हिचे दोन्हीही उजवे पाय जे आहे ते पुढच्या दिशेला आहे, चालणाऱ्या अवस्थेत आहे आणि डावे पाय जे आहे तर ते मागे आहे. तर अशा प्रकारची चालणाऱ्या अवस्थेतीलच गजांतलक्ष्मी जी आहे ती आपल्याला घ्यायची आहे. बघा ही अगदी भरीव आणि जड आहे, आपल्याला भरीव आणि जडच गजांतलक्ष्मी घ्यायची आहे. आता हिला जवळपास 2 ते 2.5-3 महिने झाले असतील मला घेऊन. तर आपण या साईजमध्ये सुद्धा घेऊ शकता किंवा यामध्ये मोठी साईजसुद्धा येते किंवा मग तुम्हाला छोटी घ्यायची असेल तर तुम्ही छोटीसुद्धा घेऊ शकता. तर मी ही साधारण साईज जी आहे तर ती देवघरासाठी घेतलेली आहे आणि आपल्याला एक नाही तर अशा 2 गजांतलक्ष्मी आपल्याला घ्यायच्या आहेत, कारण 2 गजांतलक्ष्मीच आपण आपल्या देवघरामध्ये किंवा आपल्या मुख्य प्रवेशद्वारामध्ये ठेवत असतो. तर बघा दोन्हीही अगदी सेम आणि दिसायला अगदी सारख्या आहेत. आपल्याला दोनच गजांतलक्ष्मी घ्यायच्या आहेत. तुम्ही छोटी साईज घ्या, मोठी साईज घ्या, कुठलीही साईज घेतली तरी आपल्याला दोनच गजांतलक्ष्मी घ्यायची आहे. आणि आपल्याला हे लक्षात ठेवायचं आहे की त्यांची सोंड ही वरच्या दिशेने असायला हवी आणि उजवा पाय हा पुढे असायला हवा, म्हणजे चालणाऱ्या अवस्थेतच गजांतलक्ष्मी जी आहे ती आपल्याला घ्यायची आहे.
तर उजवा पाय पुढे आणि डावा पाय मागे अशा चालणाऱ्या अवस्थेतच आपल्याला हे गजांतलक्ष्मी जे आहे तर ते घ्यायचे आहे. स्थिर अवस्थेत असलेले गजांतलक्ष्मी कधीही घेऊ नका, नेहमी चालणाऱ्या अवस्थेतच गजांतलक्ष्मी आपल्याला घ्यायचे आहेत. जर आता तुमच्याकडे गजांतलक्ष्मी नसेल आणि तुम्हाला जर घ्यायचं असेल तर तुम्ही दिवाळीच्या कालावधीमध्ये गजांतलक्ष्मी घेऊन त्यांची स्थापना कधीही करू शकता. तर गजांतलक्ष्मीची स्थापना हे आपण केव्हा करू शकतो? बघा, गजांतलक्ष्मीची स्थापना ही आपण दिवाळीमध्ये करायची आहे किंवा मग तुम्हाला दिवाळीमध्ये गजांतलक्ष्मीची स्थापना करायला शक्य होत नसेल तर तुम्ही कोणत्याही मंगळवारी किंवा शुक्रवारी ह्या गजांतलक्ष्मीची स्थापना जी आहे तर ती करू शकता. अगदी कोणताही मुहूर्त न बघता आपण शुक्रवार किंवा मंगळवार या दिवशी किंवा मग पौर्णिमेला जर तुम्हाला जमत असेल तर पौर्णिमेलासुद्धा आपण कुठल्याही एका महिन्याची प्रत्येक पौर्णिमा येत असते तर कुठल्याही एका पौर्णिमेला तुम्ही गजांतलक्ष्मीची स्थापना जी आहे तर ती करू शकता. तर बघा, वास्तुशास्त्रानुसार सुद्धा हे हत्ती जे आहेत, जे गजांतलक्ष्मी आहे ते योग्य आहेत, म्हणून आपण अशाच प्रकारचे गजांतलक्ष्मी जे आहेत ते घ्यायचे आहे. तर तुम्हाला दिवाळीमध्ये जर याची स्थापना करायची असेल तर तुम्ही नक्कीच दिवाळीमध्ये हे घ्या आणि याची स्थापना आपल्या देवघरामध्ये करा. तर आता हे जे गजांतलक्ष्मी आहे, हा जो हत्ती आहे, तर आपल्याला माहिती आहे की हत्ती हा खूप मोठा प्राणी आहे, अवाढव्य आहे, हा खूप मोठा प्राणी आहे. त्यामुळे हा जर आपण आपल्या घरामध्ये ठेवला, यांची स्थापना जर आपण आपल्या देवघरामध्ये केली तर आपण खूप ताकदवान बनतो. कारण आपल्यावर कितीही मोठं संकट आलं, कितीही मोठी संकटे आली, कसंही संकट लहान किंवा मोठं आपल्या घरावरती आलं, आपल्यावरती आलं, तर त्या संकटामधून बाहेर पडण्याची ताकद ही गजांतलक्ष्मी, ही गजलक्ष्मी आपल्याला देत असते. म्हणून ह्या गजांतलक्ष्मीची स्थापना आपण आपल्या देवघरामध्ये आवर्जून करावी. तर आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे गजांतलक्ष्मी कुठे ठेवायच्या? तर बघा, तुम्ही देवघरामध्ये सुद्धा आपण यांची स्थापना करू शकतो किंवा मग बरेच जण सजावटीसाठी म्हणून आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारासमोर सुद्धा गजांतलक्ष्मी जे आहे ते दोन्हीही बाजूला घरामध्ये आपल्या हॉलमध्ये ठेवत असतात. पण बघा, आपल्याला जर देवघरामध्ये गजांतलक्ष्मी ठेवायचे असतील तर आपण ते कसे ठेवायचे हे बघूया. बघा, या गजांतलक्ष्मीमध्ये नकारात्मकता शोषून घेण्याची खूप खूप जास्त ताकद असते. म्हणून बाहेरून जर एखादा व्यक्ती येत असेल, एखाद्या व्यक्तीमध्ये जर कितीही नकारात्मकता असू दे, त्या व्यक्तीने घरात प्रवेश करताना त्याचा जो काही वाईट परिणाम असेल, त्याची जी काही वाईट भावना असेल, त्याचं जे काही वाईट नजर असेल तर ती आपल्या घरावरती, आपल्यावरती, आपल्या घरातील माणसांवरती पडत नाही. तर त्यांची जी काही नजर आहे ती आपल्यावरती किंवा आपल्या घरातल्या लोकांवरती लागत नाही. तर त्यामुळे हे जे काही हत्ती आहे, ही जी गजांतलक्ष्मी आहे, तर ही आपल्याला आपल्या देवघरामध्ये बघा अगदी समोरच्या बाजूला अशा प्रकारे ठेवायची आहे दोन्हीही.
आपलं आता समजा आपलं देवघर या दिशेला आहे, आता हे देवघर आहे तर देवघराच्या अगदी समोरच्या बाजूला जी सगळ्यात खालची पायरी असेल, जी सगळ्यात समोरची जागा असेल तर त्या ठिकाणी आपल्याला अशा प्रकारे एक या बाजूने आणि एक या बाजूने, तुम्ही कोणत्याही बाजूने ठेवले तरी त्यांचे उजवे पाय जे आहे तर ते पुढे येतात. बघा या बाजूचा जे गजांतलक्ष्मी आहे त्यांचा हा पाय पुढे येतो आणि या बाजूचा सुद्धा जे गजांतलक्ष्मी आहे त्यांचा हा उजवा पाय जो आहे तो पुढे येतो. दोन्हीही उजवे पाय पुढे आणि दोन्हीही डावे पाय जे आहेत तर ते मागे येतात. तर अशाच प्रकारे चालणाऱ्या अवस्थेतले जे गजांतलक्ष्मी आहे तर ते आपल्याला घ्यायचे आहेत. बघा अशा प्रकारे. आता हे गजांतलक्ष्मी थोडे मोठ्या साईजमध्ये होते म्हणून मी काय केलं, ॲक्रेलिक कलर माझ्याकडे होता तर त्यामुळे मी यांना छान असे मस्त डोळे वगैरे काढून घेतले. तुमच्याकडे जर अशा प्रकारे गजांतलक्ष्मी असेल तर तुम्ही त्यासुद्धा त्यांना अशा प्रकारे छान असे डोळे काढू शकता आणि यालासुद्धा आपण छान सजवू शकतो. पण काय होतं, ॲक्रेलिक कलर जर आपण याच्यावरती लावला तर काही कालांतराने गजांतलक्ष्मींना ज्यावेळेस रोज स्नान घालतो किंवा पौर्णिमेला आपण यांच्यावरती श्रीसुक्ताने जप करतो, स्नान घालत असतो तर त्यावेळेस याच्यात जो काही कलर आहे तो निघून जाऊ शकतो. म्हणून मग मी हे जी डिझाईन आहे ती दिसायला खूप छान आहे आणि याच्यावरती कलरसुद्धा करू शकतो. पण मग मी हे असेच ठेवले, फक्त डोळे जे आहे तर ते मी कलर केलेले आहेत, कारण मग सर्वच जे कलर केला असतं तर मग ते थोडं थोडं निघतं आणि ते दिसायलासुद्धा छान नाही दिसत, चांगलं नाही वाटत. म्हणून मग मी फक्त डोळेच कलर केले आणि बघा दिसायलासुद्धा किती छान दिसतात. फक्त डोळे जरी कलर केलेले असले तरी खूप उठून आणि छान असं दिसतं. कलर केलेले आहे तरीसुद्धा गजांतलक्ष्मी जे आहे ते खूप छान दिसतात. तर असेच जड आणि भरीव गजांतलक्ष्मी आपल्याला घ्यायचे आहे आणि चालणाऱ्या अवस्थेतच आपल्याला घ्यायचे आहे. तर आता आपल्याला समजलं की गजांतलक्ष्मी देवघरामध्ये कुठे ठेवायचे आणि हॉलमध्ये सुद्धा आपण आपल्या मुख्य प्रवेशद्वारामध्ये ज्यावेळेस व्यक्ती येतात, बाहेरून घरामध्ये प्रवेश करतात तर त्यावेळेस आपल्या घराच्या हॉलमध्ये आपण हे जे गजांतलक्ष्मी आहे तर ते ठेवू शकतो. तर आता याची स्थापना कशी करायची हे आपण बघणार आहोत. तर आता आपण बघूया की यांची स्थापना कशी करायची. आता आपण स्थापना करणार आहोत, पण देवघरामध्ये जर आपण गजांतलक्ष्मी ठेवत असू तर आपल्याला याच अवस्थेमध्ये ठेवायची आहे. बघा आता समजा हे देवघर आहे आणि आपण समोर बसलेलो आहोत तर आपल्या देवांकडे असं तोंड करून नाही, आपल्याला आपल्याकडे तोंड करून ठेवायचे आहे. अशा प्रकारे देवांकडे तोंड करून नाही ठेवायचे, अशा प्रकारे तुम्ही असे दोन्हीही साईडला गजांतलक्ष्मी जे आहे तर ते ठेवायचे आहेत. म्हणजे आपण असं समोर बसलेलो आहोत, पूर्व पश्चिम आपण बसलेलो असू तर अशा प्रकारे आपल्याला आपल्यासमोर यांचं जो चेहरा आहे तो आपल्यासमोर येईल आणि पाठीमागचा भाग हा मागच्या साईडला येईल. अशा प्रकारे आपल्याला गजांतलक्ष्मी आपल्या देवघरामध्ये ठेवायची आहे. तर आता चला आपण बघूया की यांची स्थापना कशी करायची.
तर बघा, हे फक्त आपण देवघरामध्ये आणले आणि ठेवले असं होत नाही, तर याच्यावरती आपल्याला नेहमी सेवा करायची असते, नेहमी यांच्यावरती मंत्रजाप करायचा असतो, पंचामृताने शुद्ध जलाने स्नान करायचे असते, कारण हे लक्ष्मीकारक आहे, लक्ष्मीचं प्रतीक हे आहे, तर यामुळे याच्यावरती सेवा करणे सुद्धा तितकंच गरजेचं आहे. बघा, ज्याप्रमाणे श्रीयंत्र जे आहे ते लक्ष्मी मातेचं आसन असतं, तर त्याचप्रमाणे हे जे गजांत लक्ष्मी आहेत हे माता लक्ष्मीचे वाहन आहे. तर आपण लक्ष्मी मातेसाठी जी जी काही सेवा करतो तर तीच सेवा आपल्याला या गजांत लक्ष्मीवरती करायची आहे. तर बघा, सर्वात आधी दिव्याची सुद्धा आपल्याला पूजा करायची आहे. हळदी कुंकू अक्षदा ह्या अर्पण करून घेते. आधी बघा, हे लक्ष्मीकारक आहे, तर त्याआधी आपण लक्ष्मी मातेची स्थापना करणार आहोत आणि त्यानंतर गजांत लक्ष्मीची आपल्याला स्थापना करायची आहे. तर सर्वात आधी मी इथे एक छोटं तामण घेतलेलं आहे, त्यामध्ये लक्ष्मी मातेची मूर्ती ठेवून घेतली. आता यावरती आपल्याला 11 वेळेस किंवा मग 16 वेळेस लक्ष्मी मातेचा मंत्र म्हणत जप करत स्नान घालायचे आहे आणि त्यानंतर पंचामृताने स्नान घालायचे आहे आणि त्यानंतर परत एकदा शुद्ध जलाने स्नान घालायचे आहे. तर स्नान घालत असताना तुम्ही श्रीसूक्ताचं पठणसुद्धा करू शकता किंवा मग लक्ष्मी मातेचा जो मंत्र असेल किंवा स्तोत्र असेल त्याचे सुद्धा आपण पठण करू शकतो, किंवा मग ओम महालक्ष्मी देव्ये नमः या मंत्राचा सुद्धा जप करत आपण 11 वेळा 16 वेळा लक्ष्मी मातेच्या मूर्तीवरती स्नान घालून घेऊ शकतो. तर बघा, मी इथे 11 वेळा शुद्ध जलाने, त्यानंतर पंचामृताने आणि परत एकदा शुद्ध जलाने जे आहे ते स्नान घालून घेते. तर बघा, आता छान असं लक्ष्मी मातेला स्नान घालून झालेलं आहे. त्यानंतर मूर्ती जी आहे ती मी स्वच्छ वस्त्राने पुसून घेते आणि आता मूर्ती छानपैकी पुसून घेतली. त्यानंतर लक्ष्मी मातेला छान असं मरवट भरता येतं, तेवढी मोठी मूर्ती माझ्याकडे आहे, तर म्हणून मग मी लक्ष्मी मातेला छान असं हळदीने मरवट भरून घेते. हळद मी ओली करून घेतलेली आहे. तर बघा, मरवट भरल्यानंतर लक्ष्मी मातेची जी मूर्ती आहे ती दिसायला खूप सुंदर दिसते. तर मी असं छानपैकी जे मरवट आहे तर ते भरून घेते. तर आता लक्ष्मी मातेला छानपैकी स्नान घालून झालेले आहे. त्यानंतर मी आता छोटासा चौरंग ठेवून घेतला आणि चौरंगावरती माझ्याकडे हे पिवळं वस्त्र आहे, तर पिवळं वस्त्रसुद्धा आपण लक्ष्मी मातेला आसन म्हणून द्यायचं आहे किंवा मग तुम्ही लालसुद्धा ठेवू शकता. तर मी पिवळं ठेवलं, त्यानंतर त्यावरती लक्ष्मी मातेची जी मूर्ती आहे तर ती ठेवून घेते. बघा, छान असं मरवट जे आहे तर ते भरून घेतलं. त्याच्यानंतर हे माझ्याकडे कुंकू आहे, तर हे ओलं कुंकू आहे त्याच्यामुळे लावायला सुद्धा खूप सोपं जातं. तर बघा, छान असा मधोमध टिक्का जो आहे तर तो मी लक्ष्मी मातेला लावून घेते. बघा, मूर्ती दिसायला किती छान आणि सुंदर दिसते.
तर आता छान अशी लक्ष्मी मातेची मूर्ती जी आहे ती मरवड भरून झालेली आहे. त्यानंतर मी इथे चौरंगावरती जे वस्त्र ठेवून घेतलं त्यावरती मूर्ती जी आहे तर ती ठेवून घेतली. आता लक्ष्मी मातेला हळदी कुंकू लावून झालं, त्यानंतर अक्षदा अर्पण करते आणि त्यानंतर एक फूल आपल्याला लक्ष्मी मातेला अर्पण करायचं आहे. कमळाचं फूल असेल तर कमळाचं फूल आपल्याला लक्ष्मी मातेला अर्पण करायचं आहे किंवा मग नसेल तर आपण गुलाबाचं किंवा इतर कुठलंही फूल अर्पण करू शकतो. आता दिव्याला सुद्धा एक फूल जे आहे तर ते मी अर्पण करते. तर आता लक्ष्मी मातेच्या मूर्तीची स्थापना आपली झालेली आहे. त्यानंतर आता गजांत लक्ष्मीची आपल्याला स्थापना करायची आहे, ते आपल्याला सिद्ध करायची आहे. तर बघा, घरी आणल्यानंतर आपल्याला ते स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे. बघा, आता इथे मी या तामणामध्ये दोन्ही मूर्त्या ज्या आहेत त्या ठेवून घेतल्या. आता यावरती आपण प्रथम स्वच्छ जलाने स्नान घालून घ्यायचे आहे 11 वेळा. तुम्ही लक्ष्मी मातेचा कुठलाही मंत्र म्हणू शकता किंवा स्तोत्र म्हणू शकता किंवा मग ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चै या मंत्राचा जप केला तरी देखील चालेल. 11 वेळा आपल्याला शुद्ध जलाने स्नान घालायचं आहे. त्यानंतर पंचामृताने ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चै, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चै किंवा मग कमलात्मक मंत्राने सुद्धा तुम्ही स्नान घालू शकता. ओम श्रीं ह्रीं श्री कमले कमलालये प्रसिदं प्रसिदं श्री ह्रीं श्री महालक्ष्मी नमः अशा प्रकारे कमलात्मक मंत्राने सुद्धा आपण स्नान घालू शकतो. त्यानंतर परत एकदा शुद्ध जलाने आपल्याला स्नान घालायचे आहे. शुद्ध जलाने सुद्धा आपल्याला 11 वेळा स्नान घालायचे आहे. 11 वेळा स्नान घालताना आपल्याला लक्ष्मी मातेचाच मंत्र पठण करायचा आहे. बघा छान, आता बघा छानपैकी गजांत लक्ष्मीची जे जे स्नान आहे ते घालून झालेले आहे. त्यानंतर मूर्ती जी आहे ती मी स्वच्छ पुसून घेणार आहे. आता बघा छान असं स्नान घालून झालेलं आहे. त्यानंतर आपल्याला यावरती आता हे सिद्ध कसे करायचे तर बघा याच्यावरती आपल्याला श्रीसुक्तम म्हणून 16 वेळा श्रीसुक्तम आपल्याला 16 वेळा पठण करायचं आहे आणि त्यानंतर फलश्रुती आपल्याला पठण करायची आहे. तर बघा 16 वेळा आपल्याला श्रीसुक्तमचं पठण करत गजांत लक्ष्मीवरती कुंकुमार्चन विधी जो आहे तर तो करायचा आहे. तर बघा कुंकुमार्चन विधी आपण कसा करायचा, ज्याप्रमाणे श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन विधी करतो अगदी त्याचप्रमाणे आपल्याला कुंकुमार्चन विधी जो आहे तर तो करायचा आहे. तर सर्वात आधी बघा आपल्याला यांना हळदी आणि कुंकू लावून घ्यायचं आहे. तर मी कुंकू लावून घेते आणि हळदसुद्धा आपल्याला लावून घ्यायची आहे, कारण हे लक्ष्मीकारक आहे. तर आपण जसं ज्याप्रमाणे लक्ष्मी मातेची सेवा करतो अगदी त्याचप्रमाणे आपल्याला गजांत लक्ष्मीची सुद्धा सेवा करायची आहे. त्यासोबतच अक्षदासुद्धा अर्पण करायचे आहेत. तुमच्याकडे हार असेल तुम्ही हार अर्पण करा किंवा फुलंसुद्धा आपण अर्पण केली तरी देखील चालेल.
तर माझ्याकडे बघा हे छान असे फुलं आहेत, फुलांचा गजरा आहे, तर तो मी इथे यांच्या चरणांजवळ अर्पण करते. तर आता आपल्याला कुंकुमार्चन विधी करायचा आहे. तर कुंकुमार्चन विधी बघा आपण 16 वेळा करायचा आहे श्री सुक्तमचं पठण करत. तर मी तुम्हाला एक वेळा, तुम्हाला जर माहिती नसेल, आता बऱ्याच जणांना माहिती आहे की श्री सुक्तमचं पठण करत कुंकुमार्चन विधी कसा करायचा, पण ज्यांना माहिती नसेल त्यांच्यासाठी एक वेळा मी श्री सुक्तमचं पठण करून सांगते की श्री कुंकुमार्चन विधी आपल्याला कसा करायचा. बघा श्री सुक्तम जे आहे ते आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये आहे, ग्रंथामध्ये आहे, आपण त्याच्यामधून पठण करू शकतो किंवा मग तुम्ही यूट्यूबला जरी लावले तरी देखील चालेल. तर आता आपण श्री सुक्तमचे म्हणत दोन्हीही गजांतलक्ष्मीवरती थोडं थोडं कुंकुमार्चन विधी करायचा आहे. बघा तुम्ही पाचही बोटांनी करू शकता किंवा मग ह्या दोन मधल्या बोटांनी सुद्धा कुंकुमार्चन विधी जो आहे तर तो आपण करू शकतो. श्री सुक्तम. हरि ओम हिरण्यवर्णा हरणीं सुवर्णरजस्रजां चन्द्रा हिरण्यलक्ष्मी जातवेदो मावह ताम आवह जातवेदो लक्ष्मीमनपगामिनी यस्य हिरण्यविन्दे गामश्व पुरुषानम अश्वपूर्वारथमध्या हस्तिनाथ प्रबोधिनीं श्रियदेवीमुपहवये शिर्मादेवी जुजशतां कासोस्मिता हिरण्यप्रकारमारा ज्वलन्ती तृप्ता तर्पयन्ती पद्मे स्थिता पद्मवर्णा तामी होम हवये श्रियं चन्द्राप्रभासा यशसा ज्वलन्ती श्रिये लोके देवदुष्टामुदारां ता पद्मिनीं शरणं प्रपद्ये अलक्ष्मीर्मे नश्यतात्वावृणे. आदित्यवर्णे तपसोऽधिजातं वनस्पतिस्तौ विश्वस्य बिल्वतस्य फलानि तपसानन्दं मायन्त्राश बाह्यलक्ष्मी उपेतु महादेव सखा कीर्तिना मणिना सह प्रादुर्मोऽस्मि राष्ट्रेण कीर्तिमुदी ददातु मे. फलश्रुती. पद्मनरे पद्माउरु पद्माक्षी पद्मसंभवे तस्मै वजसी पद्माक्षी येन सौख्यमलाम्यहम्. अश्वदाये गोदाये धनदाये महाधनमे धर्मे लभता देवी सर्वकामश देहि मे. पद्मानने पद्यविद्यपत्रे पद्मप्रिये पद्मदलायताक्षी विश्वप्रिये विष्णुमनोनुकूले तत्पादैः सन्निधत्वस्य पुत्रपौत्रधनधान्य हस्तश्वादिगवैरतं प्रजन भवसि माता आयुष्यतम करोतु मे. धन अग्निरधन वायुरधन सूर्यधन वसुधन इंद्रो बृहस्पतिर्वरुण धन अस्तु मे. वैनतेय सोम पिब सोम पिबतु वृथः सोमधनस्य सोमिना मया ततदत्त सोमिन. न क्रोधोच्च न मात्सर्य न लोभो नाशुभामती भवन्ति कृतपुण्याना भक्ताना श्रीसूक्तजपेत्. सरसिजनिलय सरोजहस्ते धवलंतर शुकगन्धमाल्याशोभे भगवती हरिवल्लभे त्रिभुवन भूतिकरी प्रसिद्धमय्यम विष्णुपत्नी क्षमादेवी माधवी माधवा प्रिया लक्ष्मीप्रिय सखी देवी नामामच्युतवल्लभां. महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. शिवचश्च रोगविधात शोभमान मह्यते धान्यधन पशुभौपुत्रलाभ सत्संवर दीर्घमायु. असे म्हणून आपल्याला फलश्रुती जी आहे ती एकदा म्हणायची आहे. बघा तुम्ही 16 वेळा जर श्रीसुक्तमचं पठण करत असाल तर फलश्रुती ही आपल्याला एकदाच म्हणायची आहे आणि एक वेळा जरी करत असू तरी फलश्रुती आपल्याला एकदाच म्हणायची असते. तर फलश्रुती म्हणून झाल्यानंतर आपल्याला हात जोडून देवी मातेला प्रार्थना करायची आहे, मनोभावे देवीची आराधना करायची आहे. त्यानंतर आरती करून घ्यायची, धूप दीप नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्य तुम्ही कुठलाही गोडाचा नैवेद्य जो आहे तो आपल्याला अर्पण करायचा आहे किंवा तुम्ही साधा साधा जो काही स्वयंपाक केलेला असेल तर त्यासोबत आपल्याला एखादा गोडाचा पदार्थ करायचा आहे आणि त्याचा नैवेद्य आपण गजांतलक्ष्मीला, देवी मातेला दाखवायचा आहे. त्याचप्रमाणे बघा, तुमच्याकडे जर गजांतलक्ष्मी आधीपासूनच असतील आणि तुम्ही जर त्याच्यावरती सेवा करत नसाल, फक्त ते देवघरामध्ये ठेवत असाल तर तुम्ही येणाऱ्या दिवाळीपासून किंवा मग तुम्ही जेव्हा माझा व्हिडिओ बघताय तर त्यानंतर तुम्ही कधीही मंगळवारी किंवा शुक्रवारी गजांतलक्ष्मीची पूजा आपल्याला करायची आहे. जर तुम्ही स्थापना जरी केलेली नसेल तरी देखील एखाद्या मंगळवारी किंवा शुक्रवारी दिवशी आपल्याला गजांतलक्ष्मींच्या मूर्तीवरती कुंकुमार्चन विधी करायचा आहे आणि त्यांना पंचामृताने स्नान आपल्याला घालून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला गजांतलक्ष्मीची स्थापना जी आहे तर ती करायची आहे. तर बघा, यानंतर पुढे तुम्ही आठवड्यातून निदान एकदा तरी शुक्रवारी करा, मंगळवारी करा, कधीही केली तरी आठवड्यातून एकदा तुम्ही गजांतलक्ष्मीची सेवा या प्रकारे नक्की करा. त्यांना पंचामृताने स्नान घाला, त्यांच्यावरती कुंकुमार्चन विधी करा. आणि तुमच्याकडे जर गजांतलक्ष्मी नसतील तर तुम्ही या दिवाळीच्या कालावधीमध्ये आवर्जून घ्या आणि दिवाळीच्या कालावधीमध्येच त्यांची स्थापना करा. आणि बघा, ज्यावेळेस आपण दिवाळीच्या वेळेस स्थापना करू तर स्थापना केल्याच्या नंतर आपल्याला आठवड्यातून कधीही शुक्रवारी किंवा मंगळवारी आपल्याला गजांतलक्ष्मीची अशाच प्रकारे पूजा करायची आहे आणि शुक्रवारी किंवा मंगळवारी आपल्याला श्री सुक्तमचं पठण करत कुंकुमार्चन विधी जो आहे तर तो करायचा आहे. तर बघा, इथे तुम्हाला ज्याप्रमाणे दिसते त्याप्रमाणे दोन्ही आपल्याला समोर सोबत ठेवायचं आहे लक्ष्मी मातेच्या आणि सोबतच त्यांच्यावरती कुंकुमार्चन विधी जो आहे तो आपल्याला करायचा आहे. तर अशा प्रकारे गजांतलक्ष्मीची स्थापना जी आहे ती आपल्याला करायची आहे. अगदी साधी सोपी पद्धत आहे. साध्या सोपी पद्धतीने आपल्याला गजांतलक्ष्मीची स्थापना जी आहे ती करायची आहे. तर बघा, या दिवाळीच्या कालावधीमध्ये आपल्याला अशा प्रकारे पितळेचे गजांतलक्ष्मी जे आहे ते घ्यायचं आहे. शक्य असल्यास तुम्ही पितळेचं घ्या किंवा मग तुम्हाला जर चांदीचे घेता येत असतील तर चांदीचे सुद्धा गजांतलक्ष्मी जे आहे ते देवघरामध्ये स्थापन केल्या जातात. तुम्ही चांदीचे घेत असाल चांदीचे घ्या किंवा पितळेचे घ्या, पण अशा प्रकारचे गजांतलक्ष्मी जे आहे तर ते आपल्याला आपल्या देवघरामध्ये स्थापन करायचे आहे. तर बघा, अशा प्रकारे आपल्याला स्थापना करायची आहे. स्थापना करून झाल्यानंतर आपल्याला लक्ष्मी मातेची आरती करायची आहे. त्यानंतर धूप दीप दाखवायचा आहे आणि सांगितल्याप्रमाणे एखादा गुळाचा नैवेद्य आपल्याला करायचा आहे आणि अशा प्रकारे आपल्याला गजांतलक्ष्मीची स्थापना जी आहे तर ती करायची आहे. यानंतर आपल्याला लक्ष्मी मातेचा मंत्र जाप करायचा आहे. ओम आद्यलक्ष्मी नमः आणि ओम सौभाग्यलक्ष्मी नमः या मंत्राचा आपल्याला 108 वेळा जप करायचा आहे. शक्य झाल्यास कमलात्मक मंत्राचा सुद्धा 108 वेळा जप करा आणि त्यासोबतच नवार्ण मंत्राचा सुद्धा 108 वेळा आपल्याला जप करायचा आहे. म्हणजे प्रत्येकी एक एक माळ आपल्याला प्रत्येक मंत्र जो आहे तो जप करायचा आहे.
तर बघा, अशाच प्रकारे गजांतलक्ष्मीची स्थापना आपल्याला करायची आहे. अशा प्रकारची जर गजांतलक्ष्मीची स्थापना आपण आपल्या देवघरामध्ये केली तर घरात लक्ष्मी स्थिर राहते, यासोबतच संपत्तीमध्ये वाढ होते. यासाठी आपण गजांतलक्ष्मीची स्थापना जी आहे ती आपल्या देवघरामध्ये करायची आहे. तुम्ही मूर्ती जर तुम्हाला घेणे शक्य होत नसेल तर तुम्ही फोटो जरी गजांतलक्ष्मीचा आपल्या घरामध्ये, आपल्या देवघरामध्ये लावला तरी देखील चालेल. बघा, गजांतलक्ष्मी ही अष्टलक्ष्मीपैकी एक मानली जाते, ज्यालाच आपण गजलक्ष्मी असे सुद्धा म्हणत असतो. तर हे रूप केवळ धनसंपत्तीचेच नाही तर प्रजनन क्षमता आणि राजेशाही अधिकाराचेही प्रतीक मानले जाते. म्हणून अशा अष्टलक्ष्मीपैकी एक असलेल्या गजांतलक्ष्मीची स्थापना आपल्याला आपल्या घरामध्ये, आपल्या देवघरामध्ये करायची आहे. तर बघा, गजांतलक्ष्मीबद्दल अशी थोडक्यात माहिती होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून मला नक्की सांगा आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला लवकरात लवकर बघता येतील. परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. आपल्या हिंदू संस्कृतीनुसार अष्टलक्ष्मीपैकी गजलक्ष्मी ही महत्त्वाची देवता मानली जाते. हत्तीसह असणारी कमळात बसलेली लक्ष्मी म्हणून हिला गजलक्ष्मी असे संबोधले जाते.